खेड तालुक्यातील मौजे वडगांव बुद्रुक येथील कॉन्क्रीट बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं असून बंधाऱ्याचं बांधकाम संबंधित कंत्राटदार विरुद्ध दंडात्मक कारवाई करून काळ्या यादीत टाकावं, संबंधित उपअभियंता याच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करावी आणि सदर कामाची चौकशी पूर्ण होईपर्यंत कामाचं बिल अदा करू नये, अन्यथा अमरण उपोषणाचा इशारा महाराष्ट्र राज्य अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे मुंबई, घाटकोपर आणि खेडचे उपाध्यक्ष सचिन अनाजी मोरे यांनी दिलाय. याची प्रत मुख्यमंत्री महोदय यांच्यासह अनेक मंत्र्यांना आणि रत्नागिरी आणि खेड येथील अधिकाऱ्यांना सादर केली आहे.
प्रथमतः आम्हाला 2018-19ला जो बंधारा मिळाला, त्या बंधाऱ्यामध्ये तो अक्षरशः निकृष्ट दर्जा झाला आणि तो फेल झाला. त्यानुसार पुन्हा हा 22-23ला बंधारा दिला आहे, माझ्या मागे आहे. त्या मागे त्यांनी बंधारा जो बांधलेला आहे तो पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा आहे. त्यामध्ये जो कॉन्क्रीट मिक्सरण केलेला आहे ते अतिशय दर्जा, म्हणजे आपण दगड ते कॉन्क्रीट उडून जातं. आणि त्यानंतर जी मुख्य वॉल आहे, ती मुख्य दिवाल जो आहे त्यात त्यांनी लोखंडाचा पदार्थ आणि तो कुठला सी आहे नाही एल, एकदम छोटा नॉर्मल जो गटाराला आपण वापरतो तो गटाराचा पाईप, म्हणजे हा नदीला जगबुडी नदीला त्यांनी गटाराचा दर्जा दिला आहे. प्रथमतः हे निदर्शनास आले. बघा, तो जो वॉल आहे आणि जो लोखंडाचे जे पाईप आहेत ते एवढे निकृष्ट झालेले आहेत ना, जे असं तुम्ही जर प्रेशरनी वरनी पाणी सोडलं ना, जर मोटारनी देखील सोडलं ना, त्याच्यावरती तर पत्रा वाहून जाईल. म्हणजे कुठेतरी चॅनल आणि पत्रा, तर जेणेकरून कसं माहिती आहे, कुठेतरी त्यांनी भ्रष्टाचार करण्यासाठी कुठेतरी काहीतरी ऑप्शन घेतलेला आहे. आणि प्रथमतः मुख्य वॉल जे आहे ना, मुख्य वॉल एकदम बघा, मुख्य वॉलमध्ये त्यांनी तीन दिलेत, तीन दिले तर तीन द्यायची गरज नव्हती. त्यांनी प्रॉपर जर तो दिवाल बनवला असता आणि टोर वॉल जी आहे, ही टोर वॉल आणि मुख्य दिवाल, टोर वॉल पण ते काय इकडे आलेली नाही, ती टोर वॉल प्रॉपर बाहेर आली पाहिजे होती आणि प्रॉपर उंच झाली. नदीची उंची बघ किती आहे, जो साईड दिवाल आहेत ते साईड दिवाल आणि बंधाऱ्याचं कुठे मिसमॅचच नाही आहे. म्हणजे त्यांनी कुठेतरी काहीतरी थुकीला थुकी लावून जसं खाली, म्हणजे खाली त्यांना वाटलं की खाली आम्ही निकृष्ट दर्जाचे करू, तसं इथे पण करू, तसं आम्ही होऊन देणार नाही. आता आम्ही स्पष्ट त्यांना सांगतो आणि आमच्या मार्फत हेही सांगतो, त्यांनी जे हे काम केलेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं केलं आहे आणि त्यांनी येत्या 6 महिन्यात ते सुधारित करावं, नाहीतर मग होणाऱ्या पुढील कारवाईला त्यांनी सामोरे जावं. बस.
जय भवानी, जय शिवराय. आज गेली 18 आणि 23-24 या कालावधीत 18 झाला बंधारा, तो फेल गेला. त्याच्यानंतर 22, 23, 24 असा हा बंधारा इथे बांधलेला आहे. तो बंधारा तुमच्या माध्यमातून शासनाला आपण दाखवतच, परंतु आता जसे आमचे गावचे सरपंच एक लोकप्रतिनिधी म्हणून, गावचे एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांनी जी आपल्याला माहिती दिली, या माहितीच्या अधिकारानुसार आपण तात्काळ त्या इंजिनियर, जो बुटाला इंजिनियर आहे त्याला आणि संबंधित ठेकेदार याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही कारवाई जर नाही झाली तर आम्ही जसे हे माहिती अधिकाराखाली सचिन अनाजीरावांनी सांगितलं त्याप्रमाणे समस्त गावकरी प्रथम मुख्यमंत्र्यांनाही आमची माहिती कळवा. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही यांनाही आम्ही कळवतो की आम्ही तिथे मंत्रालयासमोर येत्या एक महिन्यात जर आमचा हा मार्ग नाही निघाला तर आम्ही मंत्रालयासमोर आत्मदहन करणार, ह्याच्यावर आम्ही ठाम आहोत.
अन्याय भ्रष्टाचार समिती महाराष्ट्र राज्य याच्या रत्नागिरीचा उपाध्यक्ष म्हणून मी आपल्याला दोन शब्द सांगू इच्छितो. आम्हाला शासनाने लाखो रुपये पाण्यासाठी दिले, पण त्या पाण्याचा आम्हाला पैशाचा कुठलाही उपयोग झाला नाही. त्याकरता आम्ही खेड तहसीलदार कार्यालयामध्ये ग्रामस्थ मुंबईकर पुणेकर 4 वेळा उपोषण केलं. त्याच्यानंतर तिथून आम्हाला 50 लाखाचा बंधारा दिला, त्याचाही काम निष्क्रिय दर्जाचं झालं. आम्हाला अजून पाण्यावाचून आम्ही वंचित आहोत. ज्या शासनाने लाखो रुपये दिले ते फक्त अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनीच घरे भरलेली आहेत. आम्ही पाण्यापासून पूर्णतः वंचित आहोत. आम्ही मुंबई इथे आझाद मैदानामध्ये 5 दिवस उपोषण केलं. त्यावेळेस आम्हाला मंत्रालयामधून पत्र दिलेलं आहे की या कामाची चौकशी व्हावी. अद्याप 1 महिना व्हायला आला, कोणतीही चौकशी झाली नाही. अद्याप कोणाला आमचे पत्रव्यवहार नाहीत. वारंवार आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा आम्हाला कोणताही न्याय मिळत नाही. तरी शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना आमचे हात जोडून विनंती आहे की आमच्या वडगाव गावाचा पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा, अन्यथा आम्ही 1 महिन्याच्या आतमध्ये सोडवा, अन्यथा आम्ही मंत्रालयासमोर आत्मदहन करण्यास भाग पाडू नये. जर का तिथे आत्मदहन केलं तर याला सर्वस्व जबाबदार हे शासन राहील, एवढीच माझी विनंती आहे.